असतं. हा विचार जे मांडणार आहेत ते यशवंत गोसावी. खरोखर पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते पहिल्यांदाच येत आहेत असं मला वाटतंय. सरांचं नाव खूप ऐकून आहे. नाशिक जिल्ह्यातल्या येवला तालुक्यातील माळवाडी हे त्यांचं मूळ गाव आणि पुण्याला ते स्थायिक आहेत. पुण्याच्या एका महाविद्यालयामध्ये ते काम करतात. पण सामाजिक चळवळ ज्यावेळेला चालवणं हे किती अवघड काम असतं. शेतकऱ्यांच्यासाठी काम करताना क्रांती संघटना त्यांची जी आहे ती शेतकऱ्यांसाठी सुरुवातीला काम करत होती. त्यानंतर सरांनी दिव्यांग लोकांच्यासाठी किंवा अनाथ लोकांच्यासाठी किंवा वयोवृद्ध लोकांच्यासाठी खूप चांगलं काम आपल्या हातून सुरू केलं. मुळात ते चळवळीत काम करत असल्यामुळे चांगले वक्ते आहेत आणि या परिसरातल्या लोकांना ते ऐकण्याचं भाग्य आपल्याला जे मिळत आहे ते खूप मोठं आहे. खरं तर सर आता एका वेगळ्या कॅटेगरीतले वक्ते आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. अनाथ लोकांच्यासाठी काम करताना त्यांनी परवाच काहीतरी पाच लोक अनाथ मुलांची विवाह लावून दिलेली आहे आणि आता जवळजवळ शंभरच्या वर अनाथ मुलं त्यांच्याकडं राहायला आहेत. एखादा माणूस समाजासाठी ज्या वेळेला झोकून देऊन काम करतो त्यावेळेला स्वतःला तो कधीही मोठं समजत नाही आणि मोठं समजलं की आपला विकास खुंटतो. हे यशवंत गोसावी यांच्या व्याख्यानातून आपल्याला नक्की ऐकायला मिळणार आहे. खरं तर त्यांची एक चार दोन क्लिप मी पाहिलेली आहे आणि आज ऐकण्याचा योग येतो हे खूप मोठं भाग्य आहे. यशवंत गोसावी यांची व्याख्यानं सतत महाराष्ट्रामध्ये तर होतच आहे, पण ऐकून आहे की महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे गुजरात, कर्नाटक, गोवा या प्रांतात सुद्धा त्यांची व्याख्यानं खूप गाजलेली आहेत. क्रांती युवा संघटना त्यांची तर आहेच, पण शिवनिश्चल ही सेवाभावी ट्रस्ट त्यांचा आहे आणि त्या माध्यमातून ते सातत्यानं काम करत राहतात. आज त्यांना विशेष गौरव पुरस्कार आहे. सरांची एक चार दोन पुस्तकं आहेत, त्या पुस्तकं त्यांनी ती सांगितली नाहीत, पण त्या पुस्तकातून निश्चितपणे एक क्रांतीचा विचार किंवा सामाजिकतेचा विचार लोकांच्यापर्यंत गेलेला असणार आहे. तर सरांना आत्ता एक पाच मिनिटात त्यांची जी चर्चा झाली त्याच्यावरनं त्यांचं खूप मनाचा मोठेपणा म्हणजे दुसऱ्याचं ऐकून घेणं आणि आपला विचार लोकांच्यापर्यंत खरोखर कृतीतनं दाखवणं हे त्यांच्या व्यक्तिमत्वाचं वैशिष्ट्य दिसतंय. एक शांत संयमी व्यक्तिमत्व आणि स्वतःला खूप कमी, जो माणूस काम करतो, झोकून देऊन काम करतो, तो कमी बोलतो आणि व्याख्यानातून आपला विषय मांडतो असं निश्चितपणे सरांच्या व्यक्तिमत्वाकडे पाहिल्यानंतर जाणवतंय. जास्त न घेता पुन्हा एकदा त्यांचं स्वागत करतो आणि त्यांचा अल्पसा परिचय थांबवतो. धन्यवाद.